पिंपरी पेंढार या ठिकाणी बाजरीचं राखण करणाऱ्या महिलेवर बिबट्याने हल्ला करून ठार झाल्याची घटना समजतात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. आता बिबट्याचे हल्ले मोठ्या प्रमाणात होत आहेत, आता तरी बिबट्याला ठार करण्याचे आदेश द्या, अशा प्रकारची मागणी सत्यशील शेरकर यांनी केली आहे. Bureau report, Vighnahar Times, Pimpri Pendhar.
पिंजऱ्यात ठेवायचं काय? यांनी उत्तर द्यावा. पिंजऱ्यात ठेवायचं काय? तुम्ही पिंजरा देताना आम्हाला काल वासरू नेलं का नाही? तुम्ही काल काय केलं? पिंजरा आणून दिला, पिंजऱ्यात ठेवायचं. हे शिरवलीवरून आले तर जुन्नरवरून यायला एवढा टाइम लागतो.
ऐका ऐका ना, ऐका,
ते नाही खोट्यापणा. थांबा थांबा थांबा, हे बोलू.
यांचे अधिकारी याला जुन्नरला आहे.
हा, शिरवलीला
शिरवलीवरून जुन्नर किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर आहे.
यांना येऊन किती वेळ झाला?
अर्धा तास हा.
अर्धा तास झाला. अहो, या अधिकाऱ्यांची उदासीनता आहे, यांना काही करायचंच नाही.
त्याचं पेट्रोल खपले, थांबा.
पहिली गोष्ट काय, यांना यायचं नाही.
बेकल
यांनी हे बळीचे बकरे पाठवलेले आहेत पुढं.
नालायक झाले.
काय ते तो पब्लिक शांत होईल आणि ते आल्यानंतर सांत्वन करून निघून जातील.
हे म्हणते का तुम्ही वाघ मारा?
काय
नाही, आता पब्लिक नाही हलून द्यायचं. बॉडी उचलून देणार नाही.
जोपर्यंत जोपर्यंत अधिकारी येत नाही ना आणि ऐका ऐका ना, ऐका,
आता खेळ खेळ संपला, हे खेळ संपला. माणसं कुठं जाणार? ते नाही खोट्यापणा. थांबा थांबा थांबा, हे
यांचे अधिकारी याला जुन्नरला आहे.
हा, शिरवलीला
शिरवलीवरून जुन्नर किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर आहे.
यांना येऊन किती वेळ झाला?
अर्धा तास हा.
अर्धा तास झाला. अहो, या अधिकाऱ्यांची उदासीनता आहे, यांना काही करायचंच नाही.
त्याचं पेट्रोल खपले, थांबा.
पहिली गोष्ट काय, यांना यायचं नाही.
बेकल
यांनी हे बळीचे बकरे पाठवलेले आहेत पुढं. काय ते तो पब्लिक शांत होईल आणि ते आल्यानंतर सांत्वन करून निघून जातील.
हे म्हणते का तुम्ही वाघ मारा?
काय
नाही, आता पब्लिक नाही हलून द्यायचं. बॉडी उचलून देणार नाही.
जोपर्यंत जोपर्यंत अधिकारी येत नाही ना आणि जेवढा अधिकारी लेट होईल तेवढा अधिकाऱ्याला त्रास होईल.
आता खेळ खेळ संपला, हे खेळ संपला. माणसं कुठं जाणार नाही हे ध्यानात ठेवा. पहिलं त्यांना सांगा, माणसं कुठं जाणार नाही.
आता काय होऊ द्या, काय व्हायचं असेल.
हा, हे तुम्हाला बिबट्या आता तुम्हाला वाटत असेल शांत वातावरण झाल्यावर मग करू, हे करू, हे काहीच होणार नाही.
बरं का दादा?